नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम, जय भीम, जय शिवराय. आणि करू आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, हे असे आपण 30 ते 35 मोसंब्याचे झाडं आणलेले होते. ह्याला झाले आज लावून 4 वर्षे. 30 ते 35 मोसंब्याचे झाडं लावले होते, पण आपली फसवणूक झालेली या. आपल्याला मोसंब्या म्हणून दिलेल्या आहेत ह्या, आणि हे निघालं या इडलिंबू. आता काय त्याला करावं, काय सूचना आहे. त्या नर्सरीवाल्याला जाऊन हाणावं मारावं का त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल करावा? तर 4 वर्षे ह्याला नाही एवढं पाणी देऊन, नाही एवढा खर्च करून हे शेवटी निघालं येडलिंबू. तर त्याच्यावर तर आपण काय करणार नाहोत, पण आपल्या नशिबात नाही म्हणायचं की मोसंब्या खायच्या, तर आपल्या नशिबामध्ये येडलिंबूच खायचं. हे आज असे एवढाच झाडं झालेले इथं, 30 ते 35 झाडं इथं आणि इडलिंबूचे झाडं निघालेत. ही काय ह्याला करावं ठेवून आता खूप खूप अवघड झालेलं आहे. हे आज तोडायची वेळ आली आहे. एवढाच झाडं होऊन जर आज आपल्यावरती तोडायची वेळ आलेली आहे, अक्षरशः डोळ्यातून पाणी येते पाणी. 4-5 वर्षे एवढं सांभाळलेले झाडं जर आज तोडावं लागालेत, कारण की आपली फुल फसवणूक झालेली आहे म्हणून ते तोडावं लागायलेत. डोळ्यातून पाणी येते भावांनो, पाणी पाणी. तर ही अशी घेतलेली आहे कुऱ्हाड आणि झाडं केलेले तोडाय चालू. तर तुम्हीच सांगा की करावं काय त्या नर्सरीवाल्याला. आज 300-400 रुपयाला आपल्याला एक हे झाड पडलेलं होतं, तर आज फळाला येऊन त्याला तोडावं लागालंय. जय जवान जय किसान.